हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल, आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आता नवरात्री चालू आहे, तर नवरात्रीचे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता मी पहिल्यांदा देव दाखवते. आता देवाखालचे जे पानं ठेवले आहेत ते हिरवे होते पहिल्यांदा, पण आता 4 दिवस झाले आहेत, तर आता त्याचा कलर बदलायला लागले, सुकून गेले आहेत. तर आपल्याला काही बदलायचे नसते, काढताही येत नाहीत, देव काय हलवायचे नसतात, त्यामुळं आपण काही बदलू शकत नाही. तर असं तर इथं देवीचं रूप इतकं छान दिसत होतं. पिवळा कलर होता या दिवशी. चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा करायची होती आपल्याला आणि या दिवशी पिवळा कलर होता. तेरड्याचे माळ आपल्याला घालायची होती या दिवशी. तर आता इथं तेरड्याची काही फुलं नाहीत मिळाली, पण असेच. आणि तुम्हाला सकाळनंतर डायरेक्ट संध्याकाळी दाखवते. संध्याकाळी मी देवीला दीप धूप दाखवते. दीप तर असा ऑलरेडी अखंड दिवा लावलेलाच असतो. मी अखंड दिवा, नंतर अष्टलक्ष्मी दिवा लावलेला आहे, कुंकुमार्चन करते आणि ठरवल्याप्रमाणे मी एका देवीला जाते नवरत्नामध्ये. नवरात्र चालू असलं की आपलं छान असं वातावरण असतं. आणि आज काय साडी घालायला जमलं नाही, कारण कामं राहतात, त्यामुळं कधी कधी येईना. आणि माझ्याकडे पिवळा ड्रेस होता, त्यामुळं म्हटलं चला साडी घालण्यापेक्षा पिवळा ड्रेस ही ठीक आहे. तर पिवळा ड्रेस घातला आणि आम्ही इथं घराच्या आसपासच ज्या देव्या आहेत त्यांच्या दर्शन करायला जातो आणि खरं खूप पॉझिटिव्ह वाटतं गेल्यानंतर. तर इथं दर्शन घेतलं आणि देवीलाही असंच आपल्यानुसारच साड्या नेसवल्या जातात कलरच्या, तर ते पाहूनही आपल्यालाही छान वाटतं. तर दर्शन घेतलं आणि नंतर आम्ही घरी आलो. तर कडकण्या हे नवरत्नामध्ये देवीला आहे ना सातव्या पंचमीला, नंतर अष्टमीला, नवमीला असे बांधल्या जातात आणि कडकण्या बांधायची खूप पूर्वीपासून पद्धत आहे. फुलोरा बनवला जातो देवीचा. तर कडकण्या कशा बनवायचं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर कडकण्या प्रत्येकाने, आता ज्याच्या घरी घट नाही आहेत तेही बनवू शकतात, ज्याच्या घरी घट आहेत तेही बनवू शकतात. आता माझ्याकडे तर घट नाही आहेत, तरी पण मी सगळ्या गोष्टी देवीच्या करते. कुंकुमार्चन करते, देवीचा घट घट मांडण्यापेक्षा कळस मांडते आणि दिवाही लावते, कारण ह्या गोष्टी आपल्या घरामध्ये झाल्या पाहिजे. आता कडकण्या कशा करायच्या, तर 2 चमचे मी साखर घेतली आणि ते पाणी भिजवत ठेवले, म्हणजे त्याचं पाक झाला पाहिजे. आणि इथं मी 1 वाटी रवा, अर्धा वाटी मैदा घेतला आहे, त्यात थोडंसं मीठ टाकलं आहे आणि तेल गरम करायचं आहे आपल्याला. एक चमच्यावर, एक चमच्यापेक्षा जास्त म्हणजे पळीभर तेल घ्यायचं आहे, आपल्या तेलाची पळी असते ते, आणि ते कडक करायचे आहे जेणेकरून अशा खुसखुशीत व्हावे. आणि जर तुम्हाला आवडत असेल ना थोडीशी हळद टाकायची. कोण कोण आहे ना एकदम पिवळ्या करतं, पण मला पिवळ्या एवढं हे नाही होत, म्हणून मी थोडीशी हळद चिमूटभर टाकते. आणि जे आपण साखरेचं पाणी बनवलं होतं त्या साखरेच्या पाण्यात आपल्याला मळवून घ्यायचं असतं. आता हे साखरेचं पाणी जास्त गोडबीही बनवायचं नाही आणि थोडंसं गोडसर लागल्या पाहिजेत. आता ह्या कडकण्या आपण आहे ना देवीला बांधायचे असतात, फुलोरा करायचा असतो. ह्या कडकण्याचा परत आहे ना, जेव्हा आपण देवीला नवमीला नैवेद्य करतो त्याच्यावरही ठेवल्या जातात. शिलंगण खेळून आल्यानंतर जे येतात आपल्या घरी पुरुष, त्यांना कडकण्या दिल्या जातात खाण्यासाठी, तर तेही दिल्या जातात. आणि कडकण्या खरंच खूप टेस्टी लागतात. तुम्ही नंतर नवरत्न झाल्यानंतर खाल्ल्या तर इतक्या चांगल्या लागतात. आणि देवीला तर हे ना 5 तुम्ही बांधू शकता, 5 बांधायचे असतात. तर कडकण्या करायचं म्हटलं तर अगोदर तयारी करावी लागते आणि पीठ मळून व्यवस्थित ठेवावं लागतं, कारण रवा असतो त्यामुळे थोडा वेळ चांगला भिजू द्यावा लागतो. आणि कडकण्या आपल्याला पातळ करायच्या असतात. कडकण्या म्हणजे आपल्याला नैवेद्य बनवायचे असतात आणि हे नैवेद्य आपल्याला एकदम पातळ बनवायचे असतात, जेणेकरून तळताना एकदम कडक राहिली पाहिजे, कारण हे आपल्याला देवीसमोर बांधायचे असतात. आणि ह्याला आपल्याला आहे ना एकदम असं हलक्या हाताने करावं लागतं. आणि हे पीठ आहे ना जरा घट्टच असतं, जास्त पातळ नसतं. आणि याला आहे ना असे टोचे दिले जातात, कुठे कुठे आहे ना चिमटे काढले जातात, म्हणजे असे दोन्ही बोटाने असे त्याच्यावर चिमटे काढले जातात. आता मी लहानपणापासून बघितले तर याला चिमटे काढले जातात. याचाही काहीतरी अर्थ आहे, आमच्या आजीनं सांगितलेलं, पण मला आता तेवढा आठवत नाही. आणि नंतर मी देवीचा फुलोराही बनवणार होते. तर ही आहे ना मी साडी असं छोटे छोट्या गोष्टी नाही का, फणी, देवीचे जोडवे, मंगळसूत्र, नथ, बांगड्या हे बनवते, दरवर्षीच बनवते. आता माझ्याकडं असेल ना गेल्या वर्षीचा फोटो तर तोही मी टाकेन. तर फुलोरा मी तळून घेते आणि पहिल्यांदा फुलोरा तळायचा, कारण तेल जास्त गरम चालत नाही फुलोऱ्याला, लगेच ते त्याचा शेप बदलतो. त्यामुळं मग जेव्हा तेल थोडंसं गरम असेल ना तेव्हाच आपल्याला तळून घ्यावं लागतं. फुलोरा तळताना थोडी काळजी घ्यावी लागते. आता हे मंगळसूत्र तळताना थोडीशी काळजी घेऊन, कारण त्याचा शेप बदलतो नंतर. तर अशा पद्धतीने तळून घ्यायचं हे सगळं आणि हे देवीसमोर ठेवायचं. तुम्ही ठेवू शकता किंवा कोणाकोणाच्यात असं वरती जे घट असतात ना त्याच्यावर बांधले जातात. आता माझ्याकडे घट नसतात तरी पण मी या सगळ्या गोष्टी करते आणि मला खरंच खूप करायला चांगलं वाटतं. तर छान वाटतं, आपणही बनवू शकतो. आणि वेणी आणि पानाचा विडा हेही बनवते आणि दरवर्षी बनवते. तर असं सगळं बनवून घेतलं आहे, ते तळून घ्यायचं. इकडं कडकण्या, आणि कडकण्या खरंच खायला खूप छान लागतात. नंतर आपण देवीसाठी बनवतो पण नंतर राहतात ते, तर राहिल्यानंतर नवरत्न झाल्यानंतरच खावं लागतं, कारण असाही माझा उपवासच असतो, त्यामुळं मी काहीच खाऊ शकत नाही. तर आणि मुलांनाही आवडतात, पण मुलांना मी नंतरच देणार आहे. तर आधी देवींना दाखवायचं सगळं नैवेद्य, कडकण्या बांधायच्या. नंतर आपण घरीही बांधू शकतो आणि मंदिरातही घेऊन जायचं असतं. तर मंदिरात तुम्ही 5 म्हणजे आता प्रत्येक मंदिरात जर तुम्ही जास्त मंदिरात जाणार असेल तर जिथं जिथं तर 5-5 घेऊन जायचं आणि तिथं बांधायच्या. तर आता इथं पानही असं व्यवस्थित झालं होतं, तर ते मी तुम्हाला दाखवते. व्यवस्थित तळायचं पण, कारण ते कच्चं नाही राहिलं पाहिजे.
ह्या कडकण्यानंतर जे देवीला ठेवले ना तर हे ना नंतर ते सगळ्यांच्या मिळून एकत्र करतात आणि त्याचाच नैवेद्य म्हणून नवमीला देतात. नाहीतर असंही दिला जातो, कोणाला उपवास नसेल ना तर त्या दिवशी हे नैवेद्य म्हणून असं एकत्र करून दिला जातो. तर असं सगळं बनवलं आहे मी. तर कडकण्या, वेणी, फणी, नथ आणि करंडे कुंकाचे एवढं सगळं बनवते आणि आता मी तळून घेते. तर कडकण्या आपल्याला असं खरपूस तळायच्या असतात, जास्त गरम तेल करून चालत नाही. त्यांना छान खरपूस तळले ना तर त्या खारीसारख्या लागतात, एकदम खायलाही टेस्टी लागतात मग. तर अशा पद्धतीनं मी दरवर्षी कडकण्या बनवते. आता यावर्षी ही छान कडकण्या करून झाल्या आणि हे आम्ही पंचमीलाच करते आणि पंचमीला बांधते. पंचमीला म्हणण्यापेक्षा असं सप्तमीला, अष्टमीला नाही बनवत, सप्तमीला बनवते. नवमी ह्या वर्षी आली आहे. दरवर्षी नवमी दिवशी उपवास सुटतात आणि ह्या वर्षी काही सुटले नाहीत पण. आणि कडकणी अशी मी ताटात ठेवते. कोणी कोणी असं बांधतात आणि मग ते देवाऱ्यावर असं बांधतात किंवा घटाला बांधतात. तर आता मी बांधणार नाही, ताटातच ठेवले आहे. नंतर मी पिशवीत घालून अडकवणार आहे, त्यामुळे चांगले राहतात पिशवीत ठेवल्यानंतर. तर असा होता आजचा व्हिडिओ. आणि ह्या कडकण्या कशा वाटल्या तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही सप्तमी, अष्टमीला किंवा नवमीला ही या बनवू शकता, देवीलाही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. उदे गांबे उदे.